आज करूयात कोल्हापुरी भडंग. नमस्कार, मी भारती, भारती होम किचन्समध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज करूयात आपण मुरमुरा भडंग. तर चला रेसिपीला सुरू करूयात. इथे मी मुरमुरे घेतलेले आहेत 500 ग्रॅम, शेंगदाणे 1 वाटी, फुटाणे अर्धा वाटी, लसूण पाकळ्या 7 ते 7, हिरवी मिरची 4, कढीपत्ता. आता इथे छान मुरमुरा भाजून घ्यायचा आहे. छान असे खरपूस होतपर्यंत मिडियम आचेवर आणि परतत राहायचं, नाहीतर ते खालून मग जळू शकतात. कोल्हापूरमध्ये खूप फेमस आहेत हे मुरमुरा भडंग, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये मिळतात तिथे. अगदी खूप सोपी रेसिपी आहे आणि अशा प्रकारे तुम्ही भडंग करून 15 ते 1 महिना छान आरामात टिकतात हवाबंद डब्यामध्ये. आता आपला मुरमुरा छान भाजून झालेला आहे. आता इथे शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. मिडियम आचेवर छान तळून घ्यायचे आहेत. छान तडतडले की काढून घ्यायचे. त्याचप्रमाणे तुम्ही फुटाणेसुद्धा तळून घेऊयात. आता खोबऱ्याचे कापसुद्धा तळून घेऊयात एकदम गोल्डन ब्राऊन होतपर्यंत. आता लसूण पाकळ्या छान कुटून घ्यायच्या, खूप छान छान टेस्ट येते कुटून लसूण टाकला तर. इथे जिरं, मोहरी, अर्धा चम्मच मोहरी, 1 चम्मच जिरं, कढीपत्ता छान कडक अशी फोडणी करून घेऊयात. हिरवी मिरची, लसूण टाकून देऊयात, कुटून घेतलेला आहे. छान अशी फोडणी कडक करून घ्यायची, कारण की आपली भडंगसुद्धा अशीच कडक झालेली पाहिजे.
आता गॅस बंद करून घ्यायचा आणि सुके मसाले टाकून द्यायचे. 1 चम्मच हळद, धने पावडर 1 चम्मच, लाल तिखट 1.5 चम्मच, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगनुसार टाकू शकता, कमी जास्त करू शकता. गोडा मसाला अर्धा चम्मच, मीठ चवीपुरते, आमचूर अर्धा चम्मच. आता छान फोडणी झालेली आहे. मुरमुऱ्यामध्ये फोडणी टाकून द्यायची आहे. आणि छान मिक्स करून घ्यायचं आणि चवीपुरती अर्धा चम्मच साखर किंवा तुम्ही पिठी साखरसुद्धा टाकू शकता. खूप छान टेस्ट येते. छान आता मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि भारती होम किचन चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. फेसबुकवर पाहत असाल तर मला फॉलो करा. ही रेसिपी हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.